हाय गाईस, आम्ही गावाकडे आलोय. माझे दादा आता दूध काढतात ते, हे पहा, धार काढतात ते गाईची. हम्म. कुणाल दादा आलाय आताच. हे बघा, हे बघा आमची शेरडी.
नाही रे, त्याला सांग नको.
हे बघा, शांत बस ना तू.
मग काय
हम्म. हे बघा, माझे दादा धार काढतात ते.
कोंबडी बी दाखव.
हे आमचं गाव.
येतोय, संपलं गाव.
हम्म.
चार झाडं दाखवली की झालं गाव.
<laughs> आमची कोंबडी तिथे आहे.
अजून कोण आहे तुमचं?
हम्म. ते बघा, आजी केस विचारतीये, मावशी बसलीये आणि कुणाल दादा झोपलाय.
आणि आणि
आणि माझी आजी अशी थांबली आहे स्टॅच्यू आणि हाला पण नाही, डुला पण नाही. काय चाललंय ते मला माहित नाही.
माहित नाही काय करणार?
आणि ती गाय पण एकदम स्टॅच्यू झाली आहे, तिला पण आता काय घेणं देणं नाहीये काय चाललंय. हे आता खाती काहीतरी, तिला पण भूक लागली पण तिला खाता ये नाही. हे बघा.